मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे. महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचे पैसे कोणत्या तारखेला वितरित करण्यात येणार आहे याविषयी अतिशय चांगली माहिती दिलेली आहे आणि कोणत्या तारखेला लाडक्या बहिणींना सातवा हप्ता मिळणार आहे याची तारीखसुद्धा या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांचे अर्जाचे जे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू आहे त्या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये कोणत्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. तर जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि कोणत्या महिला यापासून वंचित राहणार आहे, सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये कोणते निकष लावण्यात आलेले आहे ज्याच्या आधारावर महिलांचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे, ते निकष कोणते आहे याविषयीसुद्धा आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. आणि कोणत्या तारखेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जानेवारी महिन्याचे पैसे सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओच्या शेवटपर्यंत अगदी महत्त्वपूर्ण माहिती आहे. पूर्ण माहिती समजून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयीची प्रत्येक नवीन update या चॅनलवर नेहमी मिळत राहते. पुढेही लवकरात लवकर नवीन update तुम्हाला मिळत राहावी याकरिता चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबर महिन्याचे पैसे सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. आणि ज्या महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळालेले नसतील अशा सर्व पात्र महिलांना डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे एक रकमी त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. डिसेंबर महिन्याचे पैसे तर लगभग सर्व लाडक्या बहिणींना मिळालेले आहे, परंतु जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार आहे याची प्रतीक्षा सर्व लाडक्या बहिणींना लागलेली आहे. तर आता लवकरच सर्व बहिणींची प्रतीक्षा समाप्त होणार आहे आणि जानेवारी महिन्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हे जानेवारी महिन्याचे पैसे कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि कोणत्या बहिणी यामधून वगळण्यात येणार आहे आणि क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये कोणत्या निकषांच्या आधारावर क्रॉस व्हेरिफिकेशन लाडक्या बहिणींच्या अर्जाचे केले जात आहे याविषयीची सविस्तर माहिती या ठिकाणी आलेली आहे.
तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहे त्या निकषाप्रमाणे ज्या महिलांनी अर्ज भरलेले आहे अशा सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे जमा करण्यात येणार आहे आणि ज्यांना डिसेंबर महिन्याचे पैसे आले नसतील त्यांनीही निकषाप्रमाणे जर अर्ज भरलेले असतील तर डिसेंबर आणि जानेवारी दोन महिन्याचे पैसे एकंदरीत तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, अशी अधिकृत माहिती या ठिकाणी आलेली आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला सुरू राहण्याकरिता कोणत्या निकषांचे पालन करत तुमचे अर्ज भरलेले असले पाहिजे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेली महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर नसली पाहिजे. योजनेचा लाभ घेत असलेले महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे आवश्यक आहे. महिलेच्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीवर नसले पाहिजे आणि महिलेचे नाव आधार कार्ड आणि बँक खात्यावर सेम असणे आवश्यक आहे. या पाच निकषांचे पालन करत तुम्ही जर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojneमध्ये अर्ज भरलेले आहे तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मिळणारे लाभ सुरूच राहणार आहे. परंतु या पाच निकषांचे ज्या महिलांकडून उल्लंघन झाले असतील अर्ज भरत असताना अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे. त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद करण्यात येणार आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आता पहा, बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे की जानेवारी महिन्याचे पैसे पंधराशे रुपये येणार की एकवीसशे रुपये येणार? तर जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता हे पंधराशे रुपयेप्रमाणेच तुम्हाला मिळणार आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांना एकवीसशे रुपये महिना देण्याकरिता मार्चमध्ये अर्थसंकल्पीय तरतूद झाल्यानंतर एकवीसशे रुपये महिना देण्याविषयीचा निर्णय घेण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आणि जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता सव्वीस जानेवारीच्या अगोदर पात्र असलेल्या सर्व महिलांना वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर ही होती माहिती. नवीन माहिती लवकरात लवकर तुम्हाला मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.